नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र तिची सुटका करून घरी पोहोचलेली असते आणि तिला घडलेला सगळा प्रकार आठवत असतो आणि ती मनाशी विचार करत असते की हा किलर असं का वागत असेल, मनुष्याच्या रूपामध्ये आहे परंतु वाघाचा असा रूप घेऊन सगळ्यांची हत्या का करत असेल, काय असेल याचं मागचं कारण, हे काही करून शोधलंच पाहिजे असं म्हणून ती मनाशी विचार करत असते. दुसरीकडे मनवा मात्र देवापुढे दिवा लावते आणि देवाचे आभार मानते की देवा खरंच तुझे खूप आभार, तू आता माझी इच्छा पूर्ण केली आहे, माझ्या बहिणीला घरी सुखरूप पाठवलं आहे, तुझे खूप खूप आभार. त्यानंतर मात्र ती अबोलीशी बोलायला जाते आणि अबोली वहिनी, मी देवाला प्रार्थना केली होती, देवानी बघ ना माझं ऐकलं, तू सुखरूप परत आली. तेव्हा आता अबोलीचं लक्ष नसतं म्हणून आता मनवा तिला पुन्हा आवाज देते. तेव्हा ती सांगू लागते की मला पूर्ण खात्री आहे की तो व्यक्ती जो आहे ना तो खूपच भयानक आहे, पण तो वाघ नाहीये हे नक्की आहे, वाघाच्या रूपामध्ये मनुष्यच आहे. आणि आता हे कळल्यावर आता मनवाला पण टेन्शन येतं. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी अबोली पोलीस स्टेशनला जायला निघते. तेवढ्यात तिथे पत्रकार येतात आणि तिला खूप प्रश्न विचारतात, परंतु ती म्हणते आत्ता मला घाई आहे, पोलीस स्टेशनला निघायचं आहे, मी आल्यावर सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल. इतक्यात अबोलीच्या मागोमाग तिथे पोलीस स्टेशनमध्ये पत्रकारसुद्धा पोहोचतात आणि घाईघाई आता क्रिश आवरायला सांगतो, लवकर चला अबोलीला शोधायला जायचं आहे. आणि समोर अबोलीला बघून त्याला फारच आनंद होतो. तू कशी आहे, ठीक आहे ना? तर तेव्हा तो म्हणतो सांग ना मला तू कशी आहे, पुन्हा म्हणतो. आणि आता अबोली म्हणते अरे मी ठीक आहे, तू काळजी करू नको. तर तेव्हा तो सांगतो मी तुला शोधायला जंगलात पण गेलो होतो, पण नेटवर्क नसल्यामुळे सगळी लिंकच तुटली. तेव्हा ती म्हणते हरकत नाही, पण आता मला सगळं माहिती झालेलं आहे आणि आपल्याला तिथे जाऊन पुरावे मिळतील, त्यामुळे तू चल आपण तिथे जाऊया. आणि असं म्हणून आता ती क्रिशला पटकन चल सांगते आणि इकडे क्रिश तिथून हलत नाही. त्यामुळे ती म्हणते काय झालं, मी तुझ्याशी बोलते आहे, तू काहीच का ॲक्शन घेत नाही, नुसता इथे उभा का राहिला आहे? तेव्हा मात्र आता तो काही सांगायला जाणार इतक्यातच आतून एका मुलीचा खूप जोरजोरात आवाज येऊ लागतो आणि आरडाओरडाचा आवाज येतो. त्यामुळे अबोली त्याला प्रश्न विचारते काय झालं, कोण आहे आतमध्ये आणि एवढा कसला आवाज येतो आहे? तेव्हा मात्र आता क्रिश सांगू लागतो की इथे एका नवीन इन्स्पेक्टरची नियुक्ती झालेली आहे आणि तिची नियुक्ती झालेली आहे, त्यामुळे तिने आल्या आल्या सगळं काम करायला सुरुवात केली आहे. तर तेव्हा कोण आहे इन्स्पेक्टर असं विचारल्यावर आता क्रिश मात्र त्या इन्स्पेक्टरची ओळख करून देतो की ती अशी व्यक्ती आहे ना, ती मात्र दहा गुन्हेगार मेले असतील तेव्हा श्रेयसचा जन्म झाला, पण ही अशी आहे ना शंभर मेले असतील तेव्हा हिचा जन्म झाला असेल, एवढी ही आहे गुंडांची गुंड आणि लाच घेण्यामध्ये एक नंबर आहे, पैशासाठी काम करणारी आहे, माणसांसाठी नाही असं म्हणून लगेच हवालदार सांगतो हो आपण ह्यांच्या नादी लागून काहीच फायदा नाही, ह्यांच्या पुढे काही उपयोग होत नाही.
त्यानंतर ती इन्स्पेक्टर आतमध्ये त्या मुलीला खूप त्रास देत असते, तिला खूप मारत असते. जेव्हा ती पाणी प्यायला माठाजवळ जाते तेव्हा मात्र ती इन्स्पेक्टर हातामध्ये दगड घेऊन तो माठ जोरातच फोडते आणि ती किती वाईट आहे हे मात्र क्रिश आता अबोलीला सांगत असतो. तर आता ही नवीन इन्स्पेक्टर दीपशिखा ही मात्र आता जान्हवी किल्लेदार ही अभिनेत्री साकारणार आहे. आपल्याला जान्हवी किल्लेदार ही अभिनेत्री इन्स्पेक्टर दीपशिखा या भूमिकेमध्ये आपल्याला दिसणार आहे. ती ही भूमिका निगेटिव्हरित्या साकारणार आहे आणि आता अबोली आणि अंकुशच्या विरोधामध्ये तिची भूमिका असणार आहे. तर मात्र आता जेव्हा ती त्या मुलीला त्रास देत असते तेवढ्यात मात्र आता पट्टा उघडताना तिथे अबोली येते आणि तिच्या हातातला पट्टा रोखते आणि मागे फिरून बघितल्यावर ती विचारते, कोण आहे तू आणि तुझी हिंमत कशी काय झाली? तर तेव्हा मात्र अबोली सांगू लागते, मी ॲडव्होकेट अबोली अंकुश चौधरी आहे, अंकुश चौधरी यांची बायको. आणि हे ऐकल्यावर ती म्हणू लागते, अच्छा तू त्या अंकुश चौधरीची बायको आहे का? तेव्हा मात्र ती म्हणते, माझ्या कामामध्ये अडथळा आणायचा नाही, चल निघ इथनं. आणि अबोली तिथून बाहेर पडते. तेव्हा ती मनाशी हसते आणि म्हणते, ही तर फारच घाबरगुंडी निघाली, लगेचच बाहेर पळून गेली. तेवढ्यात तिथे हवालदार येतो, मॅडम पटकन बाहेर चला. आणि इकडे ती बाहेर आल्यावर पत्रकारांना बघून तिलाही टेन्शन येतं. तेव्हा पत्रकार विचारू लागतात आणि अबोली त्यांच्यासमोर विचारते की त्या मुलीला तुम्ही आत का ठेवलं आहे, आता उत्तर द्या. तेव्हा ती सांगते की तिने पाकिट मारलेलं आहे आणि गुन्हेगार आहे ती. तेव्हा आता अबोली म्हणते, हो का, मग तुम्ही त्या मुलीला सोडून द्यायला हवं. तर तेव्हा ती म्हणते, मग तुम्ही जामीन करा तिची आणि घेऊन जा. मग अबोली म्हणते, हो बरोबर आहे, एवढा कायद्याचा अभ्यास तर आम्ही पण केला आहे, तिची एफ आय आर दाखवा, मग आम्ही करतो जामीन. आणि तेवढ्यातच आता ती इन्स्पेक्टर म्हणते, घेऊन या तिला आणि सोडून द्या. आणि असं म्हटल्यावर आता अबोलीची काय हिंमत आहे हे मात्र तिच्या लक्षात येते. त्यानंतर आता पत्रकार तिला त्या किलरबद्दल प्रश्न विचारू लागतात. मात्र ती म्हणते, आता घाबरू नका, इथे मी इन्चार्ज म्हणून आलेली आहे. पहिले इथे एक इन्स्पेक्टर होता अंकुश चौधरी म्हणून, पण त्याची आता बदली झाली, तो काही काम वगैरे नीट करत नव्हता ना, त्यामुळे त्याची बदली झाली, काही कामाचाच नव्हता. तर अबोली म्हणते, त्यांचं नाव इन्स्पेक्टर अंकुश शिंदे आहे आणि ते अगदी इमानदारीने आपलं काम करत होते. इमानदारी काय हे तुम्हाला काहीच माहीत नाही. आणि असं म्हणून ती आता तिचा अपमान करू लागते. इतक्यात तिथे उठून उभी राहते आणि तिकडं तुमच्या कोर्टामध्ये हे बोलायचं, इथं माझ्या पोलीस चौकीत नाही, मी इथली इन्चार्ज आहे. आणि आता तिच्या हातातलं घड्याळ बघून अबोली म्हणते, वा तुमचं घड्याळ छान आहे, पण तुमच्या पगारामध्ये तुम्हाला परवडेल असं नाही वाटत मला. आणि त्यावरनं असं लक्षात येतं की ही खूप पैसे खाणारी इन्स्पेक्टर आहे. परंतु आता ती अबोलीला उत्तर देते, बरोबर बोललात तुम्ही, मला हे घड्याळ माझ्या पगारात नाही परवडणार, पण माझ्या बापाकडे ना खूप पैसा आहे आणि मी त्याची एकुलती एक मुलगी आहे, त्यामुळे हे मला सहज परवडतं. असं म्हणून आता ती अबोलीला उत्तर देते. त्यानंतर मात्र आता अबोली सांगू लागते, मला त्या किलरचा ठिकाण माहिती झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही तिथे या माझ्याबरोबर, असं ती सांगू लागते. परंतु खूप प्रयत्नानंतर इन्स्पेक्टर तयार होते आणि अबोलीसोबत ते तिथे निघून जातात. आता इकडे अबोलीने आणलेल्या ठिकाणी मात्र तिथे काहीच पुरावे सापडत नाही आणि अबोली जे सांगत असते ते तिथं काहीच नसतं की प्रत्येक नवरीच्या पदराचा तुकडा इथे बांधलेला होता आणि आता तिथे काहीच नाहीये. तेव्हा ती म्हणते, मग कुठे गेलं सगळं? तर ती म्हणते, तुम्ही एक काम करा, लॅबवाल्याला इथे बोलवा आणि सगळं काही आता इथून टेस्ट करा, म्हणजे तुम्हाला सगळे काही पुरावे भेटतील. परंतु आता इन्स्पेक्टर तिला म्हणते, तुम्हाला काय म्हणायचं आहे, आपण इथं येण्यापूर्वी त्यांनी काय सगळं पुसून टाकलं का? तर अबोली म्हणते, हो, ही शक्यता नाकारता येणार नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इन्स्पेक्टर मात्र अबोलीचा अर्ज नाकारते. त्यावरनं अबोली तिला म्हणते, तुम्ही असं करू शकत नाही. मात्र आता ती म्हणते, मी काय करू शकते ना हे तुम्हाला सांगते आता. आणि त्यामुळे आता ती चिडूनच अबोलीला लॉकअपमध्ये टाकते आणि अबोलीला जेव्हा लॉकअपमध्ये टाकते तेव्हा मात्र आता इन्स्पेक्टरला कमिशनरचा फोन येतो आणि आता कमिशनर आता तिला ओरडतात की तुमची हिंमत कशी झाली आणि तुम्ही कायदा हातात घेता का, तुम्ही स्वतःला काय समजतात? तेव्हा आता दीपशिखा कमिशनरला सॉरी बोलते. कमिशनर म्हणतात की मला नाही, त्यांना सॉरी म्हणा. तेव्हा अबोली म्हणते, मला यांचं सॉरी नको आहे, यांनासुद्धा मी जेवढा वेळ जेलमध्ये राहिले ना तेवढा वेळ ह्यांना जेलमध्ये राहावं लागेल आणि सकाळपर्यंत ह्यांना कोणीच लॉकअपमधनं बाहेर काढायचं नाही. आणि हे ऐकून मात्र आता दीपशिखाला प्रचंड राग येतो आणि ती अबोलीकडे खूपच रागाने बघते आणि अबोलीने मात्र आता तिची जिरवलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.